तर प्रत्येक वर्षी YouTube algorithm change होतो मित्रांनो, तर ह्याही वर्षी चेंज झालेला आहे मित्रांनो. 3 नवीन अपडेट आहेत, ते 3 महत्वाचे अपडेट आहेत मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण अपडेट काय आहेत काय नाही सर्व डिटेल माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की वॉच करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की सगळ्यात लास्टचा अपडेट सगळ्यात महत्वाचा अपडेट आहे, कारण की त्या अपडेटनं तुमची अर्निंग पण वाढेल आणि व्ह्यूज पण वाढतील मित्रांनो. तर सगळ्यात पहिला अपडेट आहे मित्रांनो की लाईव्ह स्ट्रीम जर तुम्ही करत असाल तर लाईव्ह स्ट्रीम करताना जर तुम्हाला मध्ये ब्रेक घ्यायचा असेल तर काही गेमिंग चॅनल आहेत मित्रांनो, 2-2 तास 3-3 तास लाईव्ह स्ट्रीम करतात, तर त्याच्यामुळे त्यांना जर ब्रेक घ्यायचा असेल तर लाईव्ह स्ट्रीम बंद करावं लागते, नाहीतर काहीतरी वेगळंच होतं त्याच्यामध्ये, आपल्याला डायरेक्ट ब्लर कॅमेरा वगैरे करावा लागतो, कॅमेरा वगैरे ऑफ करावा लागतो. तर आता त्याची गरज नाही मित्रांनो, आपण त्या जागी तुमचा व्हिडिओ लावू शकतो. जर व्हिडिओची गरज नसेल तर आपल्याला त्या जागी ऍड पण चालू शकतो, तुमची 5 मिनिटापर्यंतची ऍड चालू शकतो मित्रांनो आपण. जर 5 मिनिटापर्यंतची जर आपला व्हिडिओ असेल कोणता तर तो व्हिडिओ पण दाखवू शकेल आणि त्याच्यानंतर जर कोणती ऍड तुम्हाला दाखवायची असेल तर ऍड पण तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकता किंवा ऍड दाखवायची आहे त्यामध्ये तुम्ही ब्रेक घेऊ शकता किंवा थोडंफार काही कुठेतरी ब्रेक करून जरा जर तुमचं काही जरी दुसरं काम असेल ते करून तुम्ही एक 5-10 मिनिटानंतर परत येऊ शकता आणि लाईव्ह स्ट्रीम करू शकता मित्रांनो, जेणेकरून तुमचा लाईव्ह मध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही आणि त्याच्यामुळे अर्निंग पण वाढेल मित्रांनो, कारण की लाईव्ह स्ट्रीम मध्ये रनिंग मध्ये आपल्याला ऍड लावता येतील मध्ये. आणि सगळ्यात दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो की जसं इंस्टाग्राम, फेसबुक वगैरे वरती, इंस्टाग्राम वरती तुमचे फॉलोअर्स वगैरे दिसतात. जर तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये गेलं म्हणजे फॉलोअर्स चेक केले तर पूर्ण फॉलोअर्स दिसतात तुमचे. आणि फेसबुकवर पण तसंच आहे मित्रांनो, तुमचे फॉलोअर्स वगैरे दिसता म्हणजे बघता येतील तुम्हाला की फॉलोअर्स किती आहेत तुमचे काही नाही ती. पण आता हे अपडेट युट्यूबवर पण आलेलं आहे मित्रांनो की तुम्ही युट्यूब या साईडला बघू शकता. तुम्ही युट्यूबच्या जर तुमच्या प्रोफाईलवर गेलात तुम्ही तुमच्या युट्यूब चॅनलवर तर तुम्हाला तिथे एक ऑप्शन दिसेल सी मोर, तिथं तुमचे सबस्क्रायबर दिसतील, म्हणजे तुम्हाला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे ते सबस्क्रायबर पूर्ण दिसतील. असं नाही म्हणत मित्रांनो की पूर्ण सबस्क्रायबर दिसतील तुम्हाला, ज्यांनी ज्यांनी तुमचं जे चॅनल त्यांचं प्रायव्हेट केलेलं आहे तर ते प्रायव्हेट दिसणार नाही मित्रांनो. फक्त जे पब्लिकचे अकाउंट आहेत ते ज्यांचे पब्लिक अकाउंट आहेत ते तुमच्यापाशी शो होतील किंवा यांनी यांनी सबस्क्राईब केलेलं आहे म्हणून. खूप जण म्हणतात की मी तुमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे पण त्यांनी केलेलं नसतं तसं. तर तुम्ही त्या लिस्टमध्ये तुमचं बघू शकता की तुम्ही त्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे की नाही, की पण त्याची खूप पुन्हा नंतर माहिती मिळेल तुम्हाला मित्रांनो की तुमचे सबस्क्रायबर कुठून कुठून तुमचे व्हिडिओ बघतायत आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे सबस्क्रायबर तुमच्या युट्यूब चॅनलवरती आहेत. आणि सगळ्यात तिसरी महत्वाची गोष्ट म्हणत होतो मित्रांनो की ती सगळ्यात महत्वाचा अपडेट आहे मित्रांनो, ही सगळ्यात महत्वाचा अपडेट समजून जावा तुम्ही की शॉर्ट व्हिडिओ जर तुम्हाला पहिलं कसं होतं, शॉर्ट व्हिडिओवरती जर 3 सेकंद जर तुम्ही कोणी जर तुमचा शॉर्ट व्हिडिओ जर बघितला तर त्याला तेव्हा व्ह्यूज काउंट केला जातो. पण आता तसं नाही मित्रांनो, जसं इंस्टाग्रामवरती फक्त एक वेळेस जर तुम्ही फक्त स्क्रॉल करताना जर तुमचा व्हिडिओ वर आला आणि तुम्ही जर तो बघितला पण नाही, स्क्रॉल करून लगेच वर ढकलला तर त्याचा व्ह्यूज पण काउंट होईल. तसंच अपडेट आता युट्यूबने दिलेला आहे मित्रांनो शॉर्ट व्हिडिओवरती. तर तुम्ही जर त्यांचं युट्यूबवर जर तुम्ही युट्यूबवर एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आणि त्याच्यावर जर कोणी फक्त सर्च केलं म्हणजे बघताना जर फक्त एक त्यांच्यासमोर व्हिडिओ गेला तर तो पण व्ह्यूज काउंट होईल, भले त्यांनी तो व्हिडिओ पूर्ण बघो किंवा न बघो. पहिलं कसं होतं, 3 सेकंद जर व्हिडिओ बघितला तर व्ह्यूज काउंट व्हायचा, पण आता तसं नाही मित्रांनो. फक्त स्क्रोल जरी केला तरी तो व्ह्यूज काउंट होईल, पण तो एंगेज व्ह्यूज जाणार नाही मित्रांनो. तुम्हाला फक्त एक नवीन अपडेट आहे, तुमच्या YT स्टुडिओमध्ये दिसेल तुम्हाला की व्ह्यूज किती आहेत तुमचे, एंगेजमेंट किती आहे, म्हणजे एंगेज व्ह्यूज किती आहेत आणि पूर्ण व्ह्यूज किती आहेत. त्याच्यामुळे तुमचा व्ह्यूज पण वाढतील मित्रांनो आणि जास्त ह्याच्यापर्यंत जातील, जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येईल. जेवढे जास्त व्ह्यूज तेवढे जास्त लोक बघतात, कारण की जर तुमचे कमी व्ह्यूज असतील तुमच्या व्हिडिओवर तर तुमच्या व्हिडिओवर कुणीच क्लिक करणार नाही. तर हे 3 नवीन अपडेट आहेत मित्रांनो, जेणेकरून तुमचे YouTube channel grow करण्यात खूप मदतपूर्ण ठरेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझी काही व्हिडिओमध्ये कमी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला, की कारण की नवीन अपडेट, नवीन YouTube channel आहे माझं. जर तुम्ही कमेंटमध्ये मला जर राय दिली तर मी त्याच्यावर नक्की प्रयत्न करेल की पुढचा व्हिडिओ चांगला बनवण्याचा. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.